जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण बॉयज ॲटिट्यूड status editing केले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंगच झाला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला मित्रांनो, आपण आपल्याला इन्स्टाला देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईटला दिसूनच जाईल. तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
ये जो ब्रांड है ना, ये मैंने अपने खुद के दम पे बनाया है।
तर मित्रांनो, जस्ट आपण मेन अलाइट मोशनच्या स्क्रीनला आलेलो आहे. जस्ट आपल्याला इथं प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. जस्ट मी तुम्हाला बिटमार्क आणि एक शेक इफेक्ट प्रिसेट देऊन जाईन. जस्ट ह्या दोन्ही इम्पोर्ट करायचे आहेत. इम्पोर्ट केल्याच्या नंतर जस्ट आपल्याला पहिला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्याच्या नंतर आता मी सर्व तुम्हाला ॲड आणि बिटमार्क म्हणजे बीट ॲड्स करून दिलेले आहे, तुम्हाला काही जरूरत. आणि इथं देखील मी 4 टेक्स्ट दिलेले आहेत आणि इथं शॅडो देखील दिलेले आहे. जस्ट आपल्याला इथं टेक्स्टला फॉन्ट जर दिसत नसेल, लेअरवरती क्लिक करा, एडिट टेक्स्टमध्ये जाऊन इथं वरती व्ह्यू ऑलवरती जाऊन टीके बोल्ड फॉन्ट सिलेक्ट करू शकता, टीके बोल्ड. आणि मी इथनं सर्व ये जो ब्रँड है ना, ये मैंने खुद के दम में बनाया है. आणि इथं एडिटर हॅश एडिटर दिलेला आहे. जस्ट इथं तुम्हाला 3.23 नंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मी इथं फॉर एक्झाम्पल शुभम दादाची इमेज वापरतो. ओके, तर मी इथं तुम्हाला एक पहिला 2 ॲड करतो. कसं ॲड करायचं सांगतो. जस्ट आपल्याला सर्वप्रथम हा इमेज मी घेतो, फिर नेक्स्ट बीटला येऊन कट करून थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया जस्ट आपल्याला व्यवस्थित बसवायचा आहे. नंतर आणि प्लस आयकॉनवर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि दुसरा इमेज क्लिक करून नेक्स्ट बीटला क्लिक करून कट करून थ्री डॉटवर क्लिक करून फुल कंपोजिशन आणि इथं डोकं दिसत नाही, थोडंसं खाली घ्या. ओके, मी तर ही डिलीट सध्या डिलीट मारतो आणि मी तुम्हाला एक मी फोटोची ही मी स्वतः तयार केलेली आहे ती सर्व इथनं कॉपी करतो आणि इथं पेस्ट करतो. आणि बघू शकता मी इथं एक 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 इथं प्रॉपररित्या मी इथं मी केलेलं आहे, बघू शकता इथं. आणि इथं एक बीट चुकून पडलेली आहे, त्याचा काही विषय नाही. एक आणि एक मी ही आणि जस्ट मी ह्या दोन लिरिक्स यातली शॅडोची लेअर पहिला शॅडोची वर घ्या, अशी वर घेता आणि एडिटिंगची ही वर घ्या. आणि जर मित्रांनो तुम्हाला तुम्ही म्हणजे शॅडो, तर शॅडो मित्रांनो दिसत नाही, इथनं जस्ट डिलीट मारा आणि 3.23 नंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करा, थ्रेडरवरती क्लिक करून stream to fill composition area करा, सर्वात लास्टला घ्या, कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करून ब्लॅक इथं खाली आणि असा व्हाईट इथं असं घ्या. दरवेळेला आपण असं घेतो, आज ह्या कोपऱ्यात घ्यायचं आहे इथं आणि ही असं असं नाही, जरा इथं म्हणजे असा परफेक्ट शॅडो दिसून. जस्ट इथं व्हाईटला क्लिक करायचं आहे, 2 नंबरच्या कलरवर क्लिक करून पूर्ण असं असं व्हाईट खाली वाढायचं आहे. ओके, एवढं झाल्याच्या नंतर आणि ही एडिटिंगचा असं वर घ्यायचा आहे PNG. आणि एडिटिंगचा PNG कसं झालं मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, एवढं झाल्याच्या नंतर प्लस सेकंडवरती क्लिक करून अजून एक रेक्टँगल ॲड करून 3 डॉटवरती क्लिक करून send to fill composition area, जेवढ्या आपल्या चार चार लिरिक्स असेल तिथवर घ्यायचं आहे आणि जस्ट लॉंग प्रेस करून सर्वात प्रथम खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्याच्या नंतर खाल म्हणजे म्युझिकच्या वर जस्ट याला ब्लॅक कलर द्यायचा आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, वरती सर्च करा simple star field. Simple star field open केल्याच्या नंतर आणि इथं मित्रांनो माझ्या ह्याच्यावर काय तुम्हाला जसं स्क्रोल पाहिजे मी तुम्हाला 2 टिप्स सांगणार आहे. ओके, जस्ट इथे एक स्टार्टला एक की द्या आणि इथे जरा येऊन की द्या. तुम्हाला जर साईडला असं पाहिजे असलं म्हणजे साईडला एक्स ॲक्सिस ऑलरेडी सिलेक्ट असतो त्याच्यावर क्लिक करून असं फिरवा. ओके, हे मायनस करा, इथं पण मायनस म्हणजे इथं पण मायनस करा. जस्ट आपल्याला वाय ॲक्सिस सिलेक्ट करून प्लस एक प्लस एक की द्या, अजून एक की देऊन असं तुम्ही वरून खाली असं वरून खाली आणू शकता. ही पण तुम्हाला नसेल तर आज प्लस करून की मित्रांनो मायनस करायला विसरायची नाही. अजून एक की द्या, इथे एक की द्या, नाही नाही थांबा, पहिला झेड ॲक्सिस सिलेक्ट करा, एक की द्या, अजून एक की द्या आणि असं तुम्हाला वरनं असं येत्याला दिसून जाईल. ओके, मी जस्ट झेड ॲक्सिस ठेवतो तोपर्यंत तुम्हाला जेवढी स्पीड पाहिजे तेवढ्या ह्यानं ठेवू शकता. आणि मित्रांनो मी आता इथं जरा कमी करतो, थांबा, इथं जरा घोळ झालेला आहे. एक की देतो, इथे एक की देतो आणि वाय ॲक्सिस 1000पर्यंत जर नेलं तर बास, 1200 ते लिहिले 1500 बास मित्रांनो. आणि ही की लॉंग प्रेस करून शेवटला घ्या, नाहीतर तुमचं इथे येऊन अडकणार ते इफेक्ट. बघा, बघू शकता कसं येत आहे. ओके, एवढं झाल्यास नंतर सिम्पली बॅक यायचं आहे आपल्याला. आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्याच्या नंतर पहिल्या ह्याचा शेपचा इफेक्ट कॉपी करून बॅक यायचा आपल्याला. आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर जस्ट जेवढ्या काही लिरिक्स असतील, जेवढ्या पण व्हिडिओमध्ये काही असतील, जस्ट त्या सर्वच्या सर्व लिरिक्सला हा इफेक्ट म्हणजे कॉपी ना पेस्ट करायचा आहे. कॉपी केलेला इथे येऊन पेस्ट करायचा आणि बॅक यायचा आहे आपल्याला. आपल्याला शेक इफेक्ट प्रिसेट दुसऱ्या म्हणजे रेक्टँगलचा इफेक्ट कॉपी करा 3 डॉटवरती क्लिक करून आणि इथं बिटमार्क प्रोजेक्टला येऊन पेस्ट जर कसा करायला माहीत नसेल तर बघा इमेजवरती क्लिक करा, इफेक्टमध्ये 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करा.
आणि या अशा सर्व लेयर्सना पटापट पेस्ट करतो. मी काय मित्रांनो सर्व करून दाखवत नाही, फॉर एक्झाम्पल मी दाखवतो. ओके, जस्ट मी सर्व इफेक्टला कॉपी केलेला आहे. जस्ट तुम्ही ह्याच्यावर आपल्या इन्स्टा यूट्यूबचे देखील सिम्बॉल घालू शकता. जस्ट आपल्याला शेअरच्या वरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ लिहिले त्याचे एक बार दिसत त्याच्यावर क्लिक करायचं आहे. व्हिडिओ रिलेशन 1080 पिक्सल ठेवायचं आहे आणि जस्ट एक्सपोर्ट नावाचं बटन त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायला.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.